सर्वात जास्त सिक्रेट्स कोणाकडे असतात?
माझी सिक्रेट यांना माहिती असतं, फक्त बहिणींना, नवऱ्याला माहित नसतं.
हां, म्हणजे ती काय माहिती आहे, एक मिनिट सांगू दे मला. ही कुठल्याही गावात गेली, सावंतवाडी काय किंवा कुडाळ काय, काहीतरी तिला खरेदी करायचंच असतं. आणि ती कधीतरी चार पाच वर्षांनी वगैरे वस्तू मिळते, तिने ती काढलेली पण नसते बरं का.
हं.
पण ती खरेदी करून आल्यानंतर घरी घेऊन जायचं नाही, कारण शिरीष म्हणायचा की काय आणलं हे, काय काय कचरा घेऊन आले वगैरे. त्यामुळे ती माझी खरेदी असायची किंवा राणीची खरेदी असायची, ही तू तुझी केली आहे, ही तुझी खरेदी आहे बरं का, राणी सांगे ही तुझी खरेदी, असं आयुष्यभर तिने केलेलं आहे.
असं दाखवायचं. अजून करते.
म्हणजे घरं घेण्यापासून सुद्धा तसंच केलंय.
बरं, लहानपणी असं कधी झालंय, लहानपणी नाही म्हणजे अगदीच तरुणपणामध्ये, की अ, कोणीतरी आवडतंय आणि ते आई-बाबांपासून लपवून ठेवले, असं काही सिक्रेट कधी?
हे खूप केलं, खूप खूप जण आवडायचं आणि खूप.
हे चिक्कार. हो, आम्ही फ्लर्ट होतो दोघ सगळ्या जणी एकदम. तर नाही, लहानपणी जे क्रशे क्रशेस असतात ते असतातच ना, ते कुठे जातात.
हं.
काकल्यानंतर कळतं की तो क्रश होता म्हणून.
पण आम्हाला माहित असायचं, बहिणींना आम्हाला चौघींनाही माहित असायचं.
अच्छा, आणि ते कधी आई-बाबांपर्यंत कोणीच चुगली केली नाही?
नाही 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 नाही.
पण कळलं असतं तरी बाबा आईबाबांनी काय फार असं, आईबाबा म्हणायचे कोणीही असू दे, कुठल्याही, बस फक्त त्यांनी तुम्हाला सांभाळलं पाहिजे, लिमिट क्रॉस करू नका.
विश्वास काय मग, लिमिट क्रॉस करू नका.
त्यामुळे वाकडं पाऊल असं नाही पडलं आमचं कधी.
एक.